बच्चू कडू मैदान ताब्यात घेण्याकरिता सायन्स कोर मैदानात दाखल झाले होते. कडू यांनी सभा घेण्याकरिता प्रशासनाची रीतसर परवानगी घेऊन आवश्यक त्या पैशांचा भरणा केला होता. परंतु ज्यावेळी बच्चू कडू मैदानात दाखल झाले त्यावेळी मैदानात भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांचा मंडप टाकलेला होता. परवानगी असताना राणा यांना मंडप काढला नाही. उलट पोलिसांनी मैदानात येण्यास बच्चू कडूंना मनाई केली. मैदानाची परवानगी असताना बच्चू कडूंना पोलिसांनी मैदानाच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पोलीस सुरक्षेचे कारण सांगतात. भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना ही न पटणारी गोष्ट आहे. भाजपा संस्कार आणि शिस्तप्रिय पक्ष आहे. शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही. रवी राणा मात्र भाजपला बदनाम करत आहे. गृहमंत्र्यांची कायदा तोडून सभा होत असेल तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. आचारसंहितेचा पूर्णपणे भंग केला जात आहे. बच्चू कडू उद्याला दोन लाख लोक घेऊन सायन्स कोर मैदानात दाखल होणार. राणांचा मंडप उभा असताना सोसाट्याचा वारा आला आणि मंडपचा काही भाग खाली कोसळला. बच्चू कडूंनी यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना हनुमानांनी प्रसाद दिला असे वक्तव्य बच्चू कडूंनी केले. बच्चू कडूंनी आपली भूमिका कायम ठेवली आहे. उद्याला मैदान ताब्यात घेणार. परवानगी नाकारण्याचा प्रशासनाला कुठलाच अधिकार नाही. सध्या कार्यकर्त्यांना शांततेची भूमिका सांगितली आहे. त्यानंतर आमची पुढची भूमिका ठरवू.
सर आम्हाला ऑब्झर्वरनं प परवानगी दिली. परवानगीनुसार आम्ही इथं मंडप करायला आलो तर इथं राणाचा स्वाभिमान पार्टीचा मंडप अजून काढला नाही. आम्हालाच पोलीसवाले येऊ देत नाही. आता हे मैदान आमचं आहे, परवानगी दोन दिवसासाठी तरी, आणि आम्हालाच मैदानातून बाहेर काढताय आणि कारण सांगतो सुरक्षेचं. मग अमित अमित ज्या अमित शहाजीसारख्या कायदाप्रिय गृहमंत्र्याला हे चूक दिशाभूल करत आहे. भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला न पटणारी ही गोष्ट आहे, कारण भाजप संस्कारप्रिय आहे, शिस्तप्रिय पक्ष आहे आणि शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही. पण रवी राणा या भाजपाला बदनाम करत आहे, गृहमंत्रालय बदनाम करत आहे. गृहमंत्रीच जर कायदा तोडून सभा घेत असेल तर याच्यासारखं दुर् दुर्दुर्ग दुर्दैव नाही. आचारसंहितेचा पूर्ण भंग केला जात आहे, पोलीस प्रशासनाकडून भंग होत आहे.
तुमची आता भूमिका उद्या काय भूमिका राहणार आहे?
आम्ही इथं राहू, आम्ही येऊ उद्या, दीड ते दोन लाख लोक येऊ.
भाऊ, इथला मंडप उडलाय आता हवेनी.
हनुमानजीनं लात मारली.
तुमची भूमिका काय असणार आहे आता पुढची? तुमची काय भूमिका आहे आता प्रहारची?
हा, ते आमची भूमिका कायम आहे. आम्ही हे मैदान ताब्यात घेऊ. परवानगी नाकारण्याचा याला कुठलाही अधिकार नाही आहे.
हॅलो, हो हो हो
आणि दुसरी गोष्ट, प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात रोष करतायत गेटवरती.
त्यांना आम्ही सध्या शांत करू, अजून दोन तास वाट पाहू, नंतर आम्ही आमचं आंदोलन सुरू करू.
कसं राहणार उद्याचं आंदोलन तुमचं?
ते आता सांगता येत नाही, ते आमच्या हातात नाही. कायदा भंग त्यांनी केलेला आहे, आचारसंहितेचा भंग पोलीस प्रशासनानं केलेला आहे. सी पी इथं स्वाभिमान पार्टीच्या अध्यक्षासारखा वागतं, त्यांनी ह्या सगळ्या चुका केल्या.
आणि.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.